नमस्कार, Titbits Delicacy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत आहे. maharashtrian घराघरांमधील सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे मेतकूट. मेतकूट तूप भात खाणं म्हणजे काही वेगळंच सुख असतं. तर आज आपण बनवणार आहोत मेतकूट आणि तेही अत्यंत सोप्या पद्धतीने. रेसिपीला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर do subscribe. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण पाहून घेऊया की आपल्याला मेतकूट बनवण्यासाठी काय काय साहित्य लागेल ते. सर्वप्रथम इथे एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. त्यानंतर एक चमचा गहू, एक चमचा मुगाची डाळ, एक चमचा धणे, अर्धी वाटी तांदूळ, अर्धी वाटी उडदाची डाळ, एक चमचा प्रत्येकी हळद, तिखट, जिरे, मोहरी, सुंठपूड, हिंग आणि चार ते पाच वेलदोडे घेतले. प्रमाण मोजण्यासाठी मी साधारण इथे ही एक अशी वाटी घेतलेली आहे. तुम्ही कोणतीही एक वाटी प्रमाण म्हणून वापरू शकता. साहित्य खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रमाणासह लिहिलेले आहे, त्यानुसार तुम्ही छान खमंग मेतकूट घरच्या घरी बनवू शकता. तर सर्वप्रथम आपण एका कढईमध्ये इथे हरभरा डाळ घेतली आहे आणि मंद आचेवरती खमंग होईपर्यंत आपण ही हरभरा डाळ ती छान भाजून घेऊया. सगळी धान्य आपल्याला मंद आचेवरती खमंग भाजून घ्यायची आहेत. हरभरा डाळ भाजून झाली आहे म्हणून मी इथे तिला एका डिशमध्ये काढून घेतलं. त्यानंतर इथे उडीद डाळ घेतली आहे, ती सुद्धा मंद आचेवरती खमंग होईपर्यंत कंटिन्युअसली हलवत आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. उडीद डाळ भाजून झाली की तिला देखील आपण डिशमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर इथे तांदूळ घेतले आहेत, ते सुद्धा मंद आचेवरती खमंग होईपर्यंत छान भाजून घेऊया. बरेचसे जण काय करतात तर सगळी धान्य एकत्र भाजतात, परंतु एकत्र धान्य भाजली तर काय होतं की कधी कधी काही धान्य लवकर भाजली जातात, काही धान्य भाजायला वेळ लागतो. मग जी लवकर भाजली जातात ती करपू शकतात. त्यामुळे कधीही धान्य वेगवेगळी भाजलेलीच योग्य. तर गहू देखील भाजून घेतले आहेत. तर आता इथे आपण छान मूग डाळ भाजून घेऊया मंद आचेवरती खमंग होईपर्यंत. त्यानंतर आता इथे आपण धणे भाजून घेऊयात. धणे भाजताना जो घरभर सुवास सुटतो ना तो म्हणजे आहाहा मस्तच एकदम. तर छान आपले असे धणे मस्त भाजून घ्यायचे आणि ते देखील डिशमध्ये काढून घेऊयात.
आता जिरे छान खमंग भाजून घेऊयात. मंद आचेवरतीच कंटिन्युअसली हलवत हलवत भाजून झाले की त्यांना देखील डिशमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर मोहरी, तिला देखील छान आपण मस्तपैकी मंद आचेवरती भाजून घेऊया. मोहरी देखील भाजून झाली आहे, तर आता आपण तिला देखील डिशमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर इथे मेथ्या घेतल्या आहेत. या मेथ्या देखील आपण छान खमंग मंद आचेवरती भाजून घेऊयात. मेथ्या भाजून झाल्यानंतर छान लालसर झाल्यात, त्यांना देखील काढून घेऊयात. चार ते पाच इथे वेलदोडे घेतले आहेत, त्यांनासुद्धा मस्त भाजून घ्यायचं आणि भाजून झाल्यावर डिशमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर इथे एक चमचा हिंग घेतलाय. तर खडा हिंग असेल तर जास्त चांगलं, पण खडा हिंग नसेल तर तुम्ही ते नॉर्मल हिंगसुद्धा वापरू शकता. एक चमचा त्याला देखील छान भाजून घेतलाय. आता ह्या पॉईंटला मी गॅस बंद केलाय आणि बंद असलेल्या गॅसवर इथे मी एक चमचा सुंठ पावडर, एक चमचा हळद, एक चमचा तिखट हे छान गरम कढईमध्ये भाजून घेते. गॅस बंद आहे परंतु कढई आपली छान तापलेली आहे, त्यामुळे हे खमंग भाजलं जाईल. तर अशा प्रकारे आपली सगळी धान्य भाजून झालेली आहेत. तर आता याला आपण पूर्णपणे थंड होऊ देऊयात आणि हे छान थंड झालं की याला मिक्सरमधनं छान बारीक करून घेऊयात. तर इथे आपली सगळी धान्य थंड झाली आहेत. तर आता इथे यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालूयात आणि या सगळ्या धान्यांना व्यवस्थित हलवून एकत्र करून घेऊयात. आता आपल्याला थोडी थोडी धान्य मिक्सरमध्ये घालून त्यांना छान बारीक करून घ्यायचं आहे. एकदम छान बारीक पूड करून घ्यायची आहे. तर इथे छान मी मिक्सरमध्ये थोडीशी धान्य घातली आहेत. आता ह्याची छान आपण पूड करून घेतली. तर इथे तुम्ही बघू शकता छान आपलं मेतकूट झालं आहे, खूप सुंदर सुवास सुटला आहे. परंतु हे मेतकूट जे असतं ते पूर्णपणे बारीक झालेलं नसतं, त्यामुळे आपण त्याला चाळणीतून चाळून घेऊया आणि जे भरड राहतं ते भरड पुन्हा एकदा मिक्सरमध्ये घालून छान बारीक करून घेऊयात. तर अशा प्रकारे आपलं छान मेतकूट तयार आहे. घरभर मेतकुटाचा खूपच खमंग असा सुवास सुटलेला आहे. तर तुम्ही ही रेसिपी जरूर ट्राय करून बघा. अतिशय सोपी आणि साधी रेसिपी आहे. बाहेर मिळतं त्याहीपेक्षा घरी बनवलेलं मेतकूट हे अप्रतिम लागतं. तर तुम्ही ही रेसिपी जरूर ट्राय करा आणि ती कशी झाली आहे, तुम्हाला ही रेसिपी आवडली की नाही हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching.